नमस्कार, मी अमृता. गुरुकिल्ली यशाचीच्या आजच्या भागात आपलं स्वागत. याच वर्षी सध्याची प्रादुर्भावाची परिस्थिती पाहता डॉक्टरांचं महत्त्व काय असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि हे प्रोफेशन निवडताना शिक्षणाबरोबर जिद्द, मेहनत आणि नंतर समाजासाठी घेतले जाणारे परिश्रम या सर्व बाबी महत्त्वाच्या असतात. तर याच संदर्भात म्हणजेच वैद्यकीय शिक्षणासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एज्युकेशन ओव्हरसीजच्या प्रतीक्षा मॅडम. मॅडम, गुरुकिल्ली यशाची कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
तर आजच्या विषयाकडे तर आपण वळणारच आहोत, पण त्याआधी भारतामधील MBBSची ऑल इंडिया लिस्ट नुकतीच लागलेली आहे. बरेचसे विद्यार्थी नक्कीच स्टेट लेवलच्या लिस्टची वाट पाहतात आहे, तर काही येत्या दिवसातच ती लिस्ट देखील पब्लिश होणार आहे. या संदर्भातही मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे. तर मॅडम, आता जे क्वालिफाय झालेले विद्यार्थी आहेत त्यांची तर एक्सपेक्टेशन खूप अधिक असणार आहेत, पण सध्याचे कट ऑफ्स पाहता सीट लोकेशनची परिस्थिती नेमकी भारतामध्ये कशी असणार आहे या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांना भारतात चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन. आता अमृता, खरं सांगायचं झालं तर यावर्षीचे कट ऑफ खूप हाय आहेत. त्याचसोबत विद्यार्थी आणि पालकांचे जे एक्सपेक्टेशन्स आहेत तेही तितकेच हाय आहेत की त्यांना इंडियामध्येच MBBS करायचंय आणि म्हणून तर सगळे विद्यार्थी कॅपराऊंड पर्यंत थांबले आहेत. बघ, आता नक्कीच कॅपराऊंड पर्यंत थांबण्यात काहीच हरकत नाही, परंतु याकरता कुठल्या विद्यार्थ्यांनी थांबलं पाहिजे हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस ऑन ग्राउंड रियालिटी काय आहे याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आता बरेचसे असेही विद्यार्थी आहेत ज्यांना नीटमध्ये कमी score आल्यामुळे त्यांनी फील्ड चेंज केली असेल किंवा नीट रिपीट करण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु आपला निर्णय कितपत योग्य आहे याचा विचार विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांना 550 किंवा त्याहून अधिक मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी मॉपअप राऊंड पर्यंत थांबण्यात काहीच हरकत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना याहून कमी मार्क्स आहेत आणि त्यांना MBBSच करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी निराश न होता व आपला वेळ वाया न घालवता आपल्याकडे दुसरे कुठले चांगले पर्याय आहेत याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतंय.
अगदीच. पण मग जे विद्यार्थी रिपीट करू इच्छितात त्यांच्यासाठी देखील काय सजेशन्स असतील?
हो, मी असं सजेस्ट करेल की जे विद्यार्थी रिपीट करण्याचा निर्णय घेत आहेत त्यांनी काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रथम म्हणजे जर आपण ह्याच वर्षीचं बोललो तर जवळपास 15 लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली होती, त्यापैकी 7 लाख विद्यार्थी उत्तीर्णही झाले. आता ह्या 7 लाख विद्यार्थ्यांची स्पर्धा असते ती म्हणजे MBBSच्या सीटसाठी, परंतु भारतात तर फक्त आणि फक्त 85 ते 90 हजार इतकेच सीट्स आहेत. मग उरलेल्या विद्यार्थ्यांचं काय? दुसरं म्हणजे ज्यावेळेस आपण नीट रिपीट करतो त्यावेळेस आपल्याबरोबर नीट क्वालिफाय न झालेले विद्यार्थी, रिपीट करणारे विद्यार्थी तर असतातच, सोबतच भर पडते ती 15 ते 20 लाख नवीन विद्यार्थ्यांची. म्हणजेच एकीकडे विद्यार्थ्यांची संख्या वाढते आणि दुसरीकडे कट ऑफ सुद्धा वाढतात, म्हणजेच कॉम्पिटिशनही वाढतं. आता ही रियालिटी माहिती असून सुद्धा आपण अजून किती वेळा रिपीट केलं पाहिजे जेणेकरून आपण त्या मेरिट लिस्टमध्ये बसू, याचा विचार विद्यार्थ्यांनी सिरियसली केला पाहिजे. आता राहिला प्रश्न तो MBBSच्या सीटचा, तर नीट रिपीट न करता आपल्याकडे दुसरे कुठले सोपे व सोयीस्कर पर्याय आहेत ह्याकडेही विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. जसं भारताबाहेर म्हणजेच परदेशात अनेक विद्यार्थी दरवर्षी MBBS करण्यासाठी जातात, तर हाही एक चांगला पर्याय असू शकतो असं मला वाटतंय.
अगदीच. आणि एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून अनेक असे विद्यार्थी आहेत ज्यांना परदेशामध्ये खरं तर वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असतं आणि त्या संदर्भात त्यांना अनेक प्रश्न असतात ज्याविषयी आपण वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात. जसं आपण म्हणालात की परदेशात नामांकित कॉलेजेसमध्ये देखील खूप मुलं चाललेली आहेत, तर त्याबद्दलही जे प्रेक्षक, जे विद्यार्थी आता आपल्याला पाहतात आहेत त्यांना काय मार्गदर्शन कराल?
आता परदेशामध्ये MBBS साठी बरेचसे ऑप्शन्स आहेत, जसं US झालं, UK झालं, ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे, परंतु हे थोडेसे हाय बजेट कंट्रीज आहेत. मग आता आपण फक्त आणि फक्त अफोर्डेबल कंट्रीज बद्दल बोलूयात. मग त्यामध्ये आली रशिया, जॉर्जिया, फिलिपिन्स, युक्रेन. मग आता ह्या कंट्रीजमध्येही भरपूर विद्यार्थी दरवर्षी MBBS करता जातात आणि त्यातल्या त्यात भारतीय विद्यार्थ्यांचा जो जास्तीत जास्त कल आहे तो जॉर्जिया या कंट्रीसाठी आहे. आता त्याची कारणंही बरीचशी आहेत. सर्वात प्रथम म्हणजे जॉर्जियाचा जो क्लायमेट आहे तो अगदी भारतीय मुलांना सुटेबल असा क्लायमेट आहे आणि सोबतच आपले जे विद्यार्थी तिकडे शिकत आहेत त्यांचाही फीडबॅक या कंट्रीसाठी खूप चांगला आहे. तर मला असं वाटतं जॉर्जिया हा MBBS शिक्षणासाठी एक चांगला पर्याय असू शकतो.
अगदीच. जॉर्जिया खरं तर MBBSचं शिक्षण घेण्यासाठी एक उत्तम पर्याय आहेच. इतरही देशांचा खरं तर तुम्ही उल्लेख केला, मात्र सर्वांनाच हेही जाणून घ्यायला आवडेल की जॉर्जियामधील मेडिकल युनिव्हर्सिटी निवडताना देखील कोणकोणत्या बाबी या महत्त्वाच्या असू शकतात.
हो, ज्यावेळेस तुम्ही जॉर्जियातील युनिव्हर्सिटीची निवड करता त्यावेळेस काही इम्पॉर्टंट फॅक्टर्सकडे लक्ष देऊनच तुम्ही युनिव्हर्सिटीची निवड करावी. प्रथम म्हणजे ती युनिव्हर्सिटी MCI म्हणजेच NMC approved आहे का हे बघणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून भारतात परत येऊन तुम्हाला प्रॅक्टिस करता येते. त्याचसोबत ECFMGचं अप्रुव्हल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून पुढे जाऊन जर तुम्हाला PGच्या एक्झाम द्यायच्या, जसं की USMLE आहे, प्लॅब आहे, तर ते तुम्हाला शक्य होतं. त्याचसोबत ती युनिव्हर्सिटी आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा देते, म्हणजे तिकडचे प्रॅक्टिकल लॅब झालं, लायब्ररी झालं, स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम झालं, ह्याचाही विचार किंवा ह्याकडेही लक्ष विद्यार्थ्यांनी दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती युनिव्हर्सिटी आपल्याला परवडणारी किंवा आपल्या बजेटमध्ये आहे का हेही तितकंच महत्त्वाचं ठरतं. तर मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी व पालकांनी युनिव्हर्सिटीची निवड करताना या काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देऊनच युनिव्हर्सिटीची निवड करावी.
अगदीच. आणि जे विद्यार्थी आणि पालक आत्ता आपल्याला पाहतात आहेत, अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे उपस्थित केला की परदेशात जाऊन आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे, मात्र त्या संदर्भातलं आपलं बजेट नेमकं काय आहे आणि विद्यार्थी देखील परदेशात गेल्यानंतर त्यांना कोणकोणत्या सुविधा लागतात आणि त्या उत्तम प्रकारे त्यांना मिळतायत की नाही, या सगळ्याच बाजू खरं तर तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजचा देखील आपल्या चर्चेचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जॉर्जियामधील कोणत्या नामांकित युनिव्हर्सिटीजमध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यायला हवं, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी जॉर्जियातील कावकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी सजेस्ट करेल. त्याची कारणही बरीचशी आहे. प्रथम म्हणजे ही एक टॉप रँकिंग युनिव्हर्सिटी आहे आणि आपले बरेचसे विद्यार्थी इकडे शिकत आहेत ज्यांचा फीडबॅक या युनिव्हर्सिटीसाठी खूप चांगला आहे. सोबतच या युनिव्हर्सिटीला MCI NMCचं अप्रुव्हल तर आहेच, त्याचबरोबर ECFMGचं सुद्धा या युनिव्हर्सिटीला अप्रुव्हल आहे. आणि इकडचे जे फॅकल्टीज आहेत तेही खूप कोऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे प्रत्येक वेळेस ते आपल्या विद्यार्थ्यांना अगदी पर्सनल लेवलवरती जाऊन मार्गदर्शन करतात. तर मला असं वाटतं जॉर्जियातील कावकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ही MBBS साठी एक उत्तम पर्याय असू शकते.
मॅम, जॉर्जियाबद्दल देखील तुम्ही सांगितलं, त्याचबरोबर कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये देखील अनेक पर्याय आहेत. MD MBBS विद्यार्थी करतात, मात्र जे विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशनचा विचार करतात त्यांच्यासाठी देखील या युनिव्हर्सिटीमध्ये कोणकोणते पर्याय असू शकतात?
अमृता, अगदी छान प्रश्न तुम्ही विचारला आहे. बरेचसे विद्यार्थी आत्तापासूनच MBBS नंतर आपल्याला पुढे PG करायचंय ह्याचा विचार करतात आणि अशाच विद्यार्थ्यांसाठी आपण अगदी पहिल्या वर्षापासून USMLE म्हणजे जी PG करता लागणारी लायसन्सिंगची एक्झाम आहे त्याचं कोचिंग आपण फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करतो. त्याचसोबत PG करता विविध प्रकारच्या स्कॉलरशिप जे आहेत ते सुद्धा आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. आणि कावकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचे जे फॅकल्टीज आहेत ते स्वतः USMLE qualified faculties आहेत, जेणेकरून मुलांना एक चांगलं मार्गदर्शन मिळतं. म्हणजे आता तुम्हाला माहितीच असेल, ज्याही व्यक्तीने ती एक्झाम दिली आहे ते जास्त चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू शकेल. तर ह्याचा लाभ नक्कीच विद्यार्थ्यांना मिळेल. आणि बघायला गेलं तर ह्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला सगळंच मिळतंय PG करता, म्हणजे तुम्हाला फ्री कोचिंग मिळते, सोबतच तुम्हाला स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली जाते आणि योग्य ते मार्गदर्शन सुद्धा मिळतंय. तर मला असं वाटतं ह्याचा लाभ जे विद्यार्थी स्पेशली PG करायचा विचार करतात ते पुढे जाऊन, त्यांनी ह्याचा लाभ नक्कीच घ्यावा.
अगदीच. आणि जे विद्यार्थी आत्ता आपल्याला पाहतात आहे आणि ज्यांना परदेशात जाऊन MBBS पूर्ण करायचं आहे त्यांच्यासाठी देखील मी सांगू इच्छिते, स्क्रीनवर मॅडमचा नंबर आहे. एज्युकेशन ओव्हरसीजच्या मार्फत तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मॅडम आहेत, तुम्ही नक्कीच या नंबरवर संपर्क करू शकतात. खरं तर भारतीय विद्यार्थ्यांना या संपूर्ण प्रक्रियेचा कसा फायदा होणार आहे या संदर्भात तुम्ही सांगितलं, पण मग भारतामध्ये देखील जी लायसनिंग एक्झाम असते त्याची तयारी देखील एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून कशी करून घेतली जाते?
हो, आता सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी बाहेर जातो त्याच्या मनात हीच भीती असते की पुढे येऊन आपल्याला एक परीक्षा द्यायची आहे, मग त्या परीक्षाची तयारी कशी होणार, ती परीक्षा कशी असणार, ती आपण क्वालिफाय करू शकू की नाही, हे सगळे प्रश्न विद्यार्थ्याच्या मनात असतात. मग त्याच करता जसं आपण USMLEचं बोललो तसंच आपण NEXTचं सुद्धा फ्री कोचिंग पहिल्या वर्षापासून विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर जे online लेक्चरचे पोर्टल्स आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे, जेणेकरून पहिल्या वर्षापासून विद्यार्थ्यांना एक अभ्यासाची लिंक लागेल आणि ही परीक्षा नक्की काय आहे, नेमके कुठले प्रश्न तिकडे विचारले जातात ह्याचा एक थोडासा अंदाज येईल आणि जी भीती त्यांच्या मनात आहे ती पहिल्या वर्षापासूनच ते टॅकल करू शकतील. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टींमुळे पुढे जाऊन त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम ह्या एक्झामसाठी येणार नाही. तर माझी अशी खात्री आहे जेही विद्यार्थी आपले लेक्चर्स वगैरे नीट अटेंड करतील आणि त्यांची मेहनत जी काही असेल 6 वर्षाची, त्यांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपले सगळे विद्यार्थी ही एक्झाम क्वालिफाय करतील.
अगदीच हा आत्मविश्वास खरं तर विद्यार्थ्यांप्रती तुम्ही व्यक्त केलेला आहे आणि आजपर्यंत हजारो विद्यार्थी असे असतील जे एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून परदेशामध्ये आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करतात आहे, यशस्वीरित्या त्यांनी आपलं करिअर देखील घडवलेलं आहे. या युनिव्हर्सिटीमध्ये भारतीय विद्यार्थ्यांसाठी आता कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत याबद्दलही काय सांगाल?
हो, जसं आता आपण USMLE आणि NEXTचं कोचिंग बद्दल बोललो ते तर आहेच, त्याचसोबत आपण हॉस्टेल्सची सुविधा सुद्धा मुलांना प्राप्त करून देतो. आता हे हॉस्टेल्सचं बोलायचं झालं तर अतिशय उत्तम दर्जाचे हे हॉस्टेल्स आहेत, रूम्स वगैरे इथले खूप क्लीन आहेत आणि जे काही बेसिक फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतो जसं की वायफाय झालं, प्रिंटर झालं, इव्हन आपल्या हॉस्टेल्समध्ये लायब्ररीज अवेलेबल आहे जिथे बसून मुलं अभ्यास करू शकतात. सो असे बेसिक फॅसिलिटीज तर आहेच. सोबतच हे जे हॉस्टेल्स आहेत हे युनिव्हर्सिटीपासून खूप जवळ आहे, जेणेकरून मुलांचं जे अंतर आहे ट्रॅव्हलिंगचं ते कमी राहतं आणि त्यांचा जास्त वेळ ट्रॅव्हलिंगमध्ये जात नाही. त्याचबरोबर आपण प्रत्येक हॉस्टेलमध्ये इंडियन मेस उपलब्ध करून दिले आहे जिथे अगदी महाराष्ट्रीयन स्टाईलचं जेवण मिळतं. म्हणजे सकाळचं लाईट ब्रेकफास्ट झालं, दुपारचं लंच झालं, संध्याकाळचं डिनर झालं, हेही मुलांना वेळोवेळी मिळत राहतं. आणि त्याचबरोबर आपण करिक्युलर ऍक्टिव्हिटीज सुद्धा कंडक्ट करतो. जसं आता रिसेंटली आपण दिवाळीचं सेलिब्रेशन केलं, पुढे जाऊन आपण आता येत्या काही काळामध्ये क्रिसमसचं सेलिब्रेशन, न्यू इयरचं सेलिब्रेशन सुद्धा करणार आहोत. ह्याच्याने काय होतं की विद्यार्थ्यांना घरची आठवण येत नाही आणि एक हेल्दी एन्व्हायरमेंट तिकडे बनून राहतो. तर ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज सुद्धा आपण कंडक्ट करतो. तर ह्या सगळ्या सुविधा एज्युकेशन ओव्हरसीजच्या मुलांना मिळत आहेत आणि पुढे जाऊन पण नक्कीच मिळतील अशी माझी खात्री आहे.
अगदीच. खरं तर परदेशामध्ये विद्यार्थ्यांना काय काय मिळू शकतं या संदर्भात तुम्ही सांगितलं. पालकांच्या मनामध्ये देखील चिंता असते की आपले विद्यार्थी परदेशात गेल्यानंतर भारतासारखं, महाराष्ट्रासारखं वातावरण त्यांना मिळणार आहे की नाही. मात्र अगदी महाराष्ट्रीयन जेवणापासून ते इतरही अनेक सुविधा आहेत ज्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मी आपल्याकडून घेणार. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण परदेशातील वैद्यकीय शिक्षण या संदर्भात मार्गदर्शन घेत आहोत एज्युकेशन ओव्हरसीजच्या प्रतिक्षा मॅडम यांच्याकडून. मॅडम, ब्रेकवर जाण्यापूर्वी अतिशय महत्त्वाचा पालकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, अनेक विद्यार्थी भारतातून नाही तर महाराष्ट्रातून देखील मोठ्या प्रमाणात जॉर्जिया असेल किंवा इतरही देशामध्ये जात असतात आणि त्यानंतर त्यांना महाराष्ट्रासारखं वातावरण मिळेल का, घरगुती जेवण मिळेल का, असे अनेक प्रश्न असतात, ज्या संदर्भात तुम्ही माहिती देऊन पालकांची ही चिंता तर दूर केली आहे. मात्र आत्ता जे विद्यार्थी आपल्याला पाहतात आहेत त्यांच्या मनात आणखीन एक प्रश्न आला असणार आहे, तो म्हणजे आम्हाला ॲडमिशन तर घ्यायचं आहे, मात्र ॲडमिशनची ही प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, कारण कोरोनाचा काळ सुरू आहे, या संदर्भात काय सांगाल?
येस, आता बघा, बरेचसे पालकांचं आर्थिक नुकसान झालं आहे. कोरोनाच्या काळामुळे सगळंच काही अफेक्ट झालं आहे आणि म्हणूनच कोरोनाची परिस्थिती पाहताच एज्युकेशन ओव्हरसीजने प्रोसेसिंग फीज म्हणजे जी रजिस्ट्रेशनचा खर्च आहे, डॉक्युमेंटेशनचा आहे, फ्लाईट तिकीटचा आहे, हे पूर्णतः माफ केले आहे. म्हणजेच 31 डिसेंबर पर्यंत जेही विद्यार्थी आपल्या थ्रू ऍडमिशन घेतील त्यांच्याकडनं एकही रुपया घेतला जाणार नाही. म्हणजेच पूर्ण प्रोसेस जी आहे त्यांची ऍडमिशनची ती आपण फ्री ऑफ कॉस्ट करणार आहोत. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांसाठी चार्टर्ड फ्लाईट्स अरेंज केल्या आहेत आणि आपले सर्व विद्यार्थी लवकरच फ्लाय सुद्धा करणार आहेत. त्याचबरोबर बघायला गेलं तर एज्युकेशन ओव्हरसीज ही भारतातली एकमेव अशी संस्था आहे जी प्रोसेसिंगचा एकही रुपया न घेता तुमची admission process start to end पर्यंत पूर्ण करून देते. तर मला असं वाटतं ही विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक चांगली संधी आहे आणि त्याचा लाभ त्यांनी नक्कीच घ्यावा. आता ऍडमिशन प्रोसेसचं बोलायचं झालं तर अगदी सोपी अशी ऍडमिशन प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी बसून बाहेर न पडताही तुमची ऍडमिशन प्रोसेस स्टार्ट करू शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ काउन्सिलिंगद्वारा आपली मदत घेऊ शकता. म्हणजे जे काही तुम्हाला डाऊट्स असतील तुम्ही आपल्या काउन्सिलर्सच्या संपर्कात येऊन व्हिडिओ काउन्सिलिंग म्हणजे झूम कॉलिंग झालं किंवा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल झालं किंवा नॉर्मल कॉल्सद्वारा सुद्धा तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही क्लिअर करून घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही आपले बरेचसे ब्रांचेस आहेत, मुंबईला आहे, पुण्याला आहे, त्याही ब्रांचेसला व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. आणि बरेचसे असे दुसरेही पर्याय आहेत जेणेकरून तुम्ही आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकता. तर खाली आपल्या स्क्रीनवर नंबर सुद्धा आहे, त्याच्यावरही तुम्ही कॉल करून आपल्याकडे कनेक्ट होऊ शकता. आणि माझं अशी खात्री आहे की आपले सगळे काउन्सिलर्स तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करतील.
विद्यार्थ्यांना खरं तर ही एक दिलासादायक माहिती तुम्ही देतात आहेत की कोरोनाच्या काळात देखील ॲडमिशन प्रोसेस होऊ शकते, एज्युकेशन ओव्हरसीजच्या मार्फत online कन्सल्टिंग देखील होते, स्क्रीनवर देखील नंबर आहेत, त्यामुळे ॲडमिशन प्रोसेस ही इतकी सोपी असू शकते आणि विद्यार्थी परदेशात जाऊन आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात, असा दिलासाच खरं तर तुम्ही दिलेला आहे. मात्र असेही विद्यार्थी असतील जे नॉन क्वालिफाय झाले आहेत, त्यांच्यासाठी देखील काही वेगळे पर्याय असू शकतात का?
हो, आता बरेचसे विद्यार्थी आहेत जे ह्यावर्षी नीट क्वालिफाय नाही करू शकले. त्याचे कारणही बरेचसे आहेत. जे काही कोरोनाची परिस्थिती चालली होती त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे आहे अभ्यास इतका पूर्ण नाही झाला किंवा त्यांना कमी मार्क आले असतील. तर मग अशा विद्यार्थ्यांनी निराश न होता आपल्या कॉन्टॅक्टमध्ये यावे. जे काही त्यांच्यासाठी अवेलेबल ऑप्शन्स असतील यासाठी आपण नक्कीच योग्य ते मार्गदर्शन करू.
अगदीच. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तर आपण आहोतच, पण त्याचबरोबर येत्या वर्षामध्ये हा संपूर्ण खरं तर 2020चा आपण विचार केला तर कोरोनामुळे अनेक विद्यार्थी घाबरलेत की आम्ही परदेशात कसं जायचं, आम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळतील. मात्र येणाऱ्या नव्या वर्षामध्ये देखील एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काही खास सवलत आहे का आणि कशा प्रकारे विद्यार्थी आपलं परदेशात जाऊन शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न देखील पूर्ण करू शकतात, याबद्दलही काय मार्गदर्शन कराल?
आता आपण जसं बोललो की आपण प्रोसेसिंगचे कुठल्याही प्रकारचे चार्जेस विद्यार्थ्यांकडनं 31 डिसेंबर पर्यंत घेणार नाही. त्याचसोबत चार्टर्ड फ्लाईट सुद्धा अरेंज करणार आहोत, जिथनं आपले विद्यार्थी सेफली ट्रॅव्हल करू शकतील विदाऊट कुठला कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येता. त्याचबरोबर जॉर्जियाचं बोलायचं झालं तर जॉर्जिया ही एक अशी कंट्री आहे जिने कोरोनाचा जो स्प्रेड आहे तो खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल केला आहे. तर मला असं वाटतं बाकी देशांपेक्षा जॉर्जिया हे एक सेफ डेस्टिनेशन आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी.
अगदीच. त्यामुळे जॉर्जियामध्ये जे विद्यार्थी जातात आहे त्यांच्या पालकांनी काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण संपूर्ण खबरदारी हे एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून देखील विद्यार्थ्यांसाठी घेतलीच जाते. जे पालक आणि विद्यार्थी आत्ता आपल्याला पाहतात आहे त्यांना देखील जाता जाता तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच. आता बरेचसे असे विद्यार्थी किंवा पालक आहेत ज्यांच्या मनात अजूनही खूप सारे डाऊट्स असतील किंवा त्यांना खूप सारे प्रश्न पडले असतील की मग अशांनी काय करायचंय, हे कसं करणार, ते कसं करणार, प्रोसेस काय आहे किंवा कसं होती ऍडमिशन ऍक्च्युअल मध्ये. तर अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमच्या संपर्कात या, आपले व्हिडिओ काउन्सिलिंग जे आहेत ते अटेंड करा, जेणेकरून तुमचे सगळे काही डाऊट्स क्लिअर होतील. तरीही तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील तर आपल्या ऑफिसेसला व्हिजिट करा आणि सगळे डाऊट्स क्लिअर करून मगच तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता.
नमस्कार, माझं नाव अक्षता घुगे. मी मुंबई महाराष्ट्रामधून आहे आणि सध्या मी जॉर्जियामध्ये MBBSच्या दुसऱ्या वर्षीची विद्यार्थिनी आहे. परदेशी शिक्षण घेण्याचा जेव्हा निर्णय मी आणि माझ्या आईवडिलांनी घेतला तेव्हा आम्ही इथल्या सेफ्टीबद्दल थोडेसे चिंतित होतो. पण इथे जॉर्जियाला आल्यानंतर मी महाराष्ट्रातील सगळ्या मुलींना हे ठामपणे सांगू शकते की जॉर्जिया एक खूप सेफ कंट्री आहे आणि इथे टिब्लिसीमधील जे पण लोकं आहेत ते खूप फ्रेंडली आहेत. तर मी सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या मुलींना आणि त्यांच्या पालकांना हे सजेस्ट करेल की जॉर्जिया एक सेफ ऑप्शन आहे MBBS ॲब्रॉडच्या स्टडीसाठी.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील दयाळकर. मी आता कावकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी CIU Georgia येथे शिकत आहे. इथली शिक्षण पद्धती खूपच मस्त आहे. भारतामधील मेडिकल शिक्षण पद्धती आणि जॉर्जियामधील मेडिकल शिक्षण पद्धती सारखीच आहे. आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये जसे की ॲनाटॉमी, हिस्टोलॉजी हे विषय सारख्याच पद्धतीने म्हणजे भारतातल्या मेडिकल पद्धतीनेच शिकवले जातात. तसंच इथला युनिव्हर्सिटीमध्ये US pattern follow केला जातो. तसेच मोठमोठ्या मेडिकल लायसन्सिंग ज्या एक्झाम आहेत म्हणजे की USMLE, NEXT next अशा एक्झामची येथे तयारी पहिल्याच वर्षापासून करून घेतली जाते. म्हणूनच मी आपल्या महाराष्ट्रातल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की कावकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी CIUमधील शिक्षण पद्धतीबद्दल काळजी करण्याचे काहीही गरज नाही आहे.
नमस्कार, मी स्नेहिता घुले. मी पुणे महाराष्ट्रामधून आहे. इकडे जॉर्जियामध्ये मी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये शिकते आणि सेकंड इयरला आहे. इकडचं राहण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी EOC हॉस्टेलमध्ये राहते. EOC hostel खूप चांगलं आहे, खूप कम्फर्टेबल आहे. इकडच्या फॅसिलिटीज जसं की WiFi, hot water, heater, cooler या सगळ्या फॅसिलिटीज आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड केल्या जातात. इकडचं मेसमधलं जेवणही महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे आणि तिन्ही टाईम जसे की ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर आम्हाला महाराष्ट्रीयनच जेवण भेटतं. इकडचं एन्व्हायरमेंट आणि ॲटमॉस्फिअर खूप फ्रेंडली आणि अगदी घरच्यासारखं आहे, त्याच्यामुळे अभ्यास करायलाही खूप चांगलं वाटतं.
खरंच पालकांच्या मनात आणि विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न येणारच, कारण भारतातून परदेशात त्यांना वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी परदेशात जाऊन वैद्यकीय शिक्षण घेत आहेत आणि उत्तम प्रकारे आपलं करिअर देखील घडवत आहेत. एज्युकेशन ओव्हरसीजचे ऑफिसेस महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे आणि जळगाव इथे देखील आहेत. तर आपल्या स्क्रीनवर वेबसाईट देखील दिसत आहेत, नंबर्स देखील आहेत. तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क करू शकतात आणि तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रतिक्षा मॅडम आहेतच. मॅडम, खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्त्वाचा हा आजचा विषय होता ज्यावर सोप्या शब्दांमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
धन्यवाद.
त्याचबरोबर कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.